तिचा मरण सोहळा. मी अनुभवलेला तिचा मरण सोहळा. काय असतं मरण? तर जिथे प्रत्येकाच्या जीवनाचा अंत होतो. उगवणाऱ्या सूर्याला मावळण्याचा शाप आहे, उमलणाऱ्या फुलाला कोमेजण्याचा शाप आहे, तसंच जन्म घेणाऱ्या प्रत्येक सजीवाला मृत्यूचा शाप आहे. मग तो व्यक्ती कुणी का असेना, राजा असो वा रंक, गरीब असो वा श्रीमंत, पशु असो या मानव, सगळ्यांसाठीच मृत्यू सारखाच असतो. मरणारे तर एक दिवस न सांगता मरतात, पण रोज तेच मरतात जे दुसऱ्यांना स्वतःपेक्षा जास्त जपतात. मरण प्रत्येकाला येतं, त्यात काय हो नवल? पण जेव्हा एखाद्या घरातील गृहलक्ष्मीच्या जीवनाचा अंत होतो तेव्हा असाच एक तिचा मरण सोहळा. रोज सकाळी सकाळी पाच वाजल्यापासून सगळ्या घरात तिचा वावर असायचा. पण आज सकाळपासून त्याच घरात अगदी मरणाची शांतता पसरली होती. ज्या घरात तिच्या बांगड्यांची किणकिण ऐकू येत होती, ज्या घरात तिच्या पैजणांचा छमछम आवाज ऐकू येत होता, आज तेच आवाज कुठेतरी लुप्त झाले होते. सकाळपासून ते रात्रीपर्यंत सगळ्याच नाश्त्यापासून तर रात्रीच्या जेवणापर्यंत सगळं करण्याची धावपळ असायची. आज त्याच घरात तिच्यासाठी धावपळ सुरू होती. ज्या घरात रोज तिच्या बोलण्याचा आवाज येत होता, आज त्याच घरात रडण्याचे आवाज ऐकू येत होते. जी सासू तिला उठसूट घालून तिला टाकून बोलत होती, कुठेही तिचा अपमान करत होती, आज तीच सासू डोळ्याला पदर लावून अश्रू ढाळत होती. जे सासरे ज्यांनी नेहमीच तुला सून नाही तर आपली मुलगीच मानली होती, जिथे स्वतःच्या मुलीने साथ सोडली तिथे सून मुलगी म्हणून धावली, आज तेच सासरे सुद्धा मूक अश्रू गाळत होते. ज्या नवऱ्याने तिला कधी बायकोचं सुख दिलं नाही, आज तोच नवरा तिच्या उराशी बसून धाय मोकळून रडत होता. जी मुलं ज्यांनी कधीच तिला प्रेम आदर दिला नाही, जे नेहमीच तिला उलटून बोलत होते, जे नेहमी तिच्याशी उद्धट वागत होते, आज तीच मुलं आई परत ये म्हणून तिला आर्त साद घालत होते. जे शेजारी पाजारी ज्यांनी कधीच तिला प्रेमाने दोन शब्द बोलले नाहीत, कधी तिच्याबद्दल चांगले बोलले नाहीत, आज तेच तिचे गुणगान गात होते. सकाळी उठायला तिला कधी उशीर झाला तरी सासू आणि जावा सगळं घर डोक्यावर घेत होत्या. पण आज सकाळचे दहा वाजून गेले तरी तिला कोणी उठवलं नाही की कोणी तिला ओरडलंही नाही. जे नातेवाईक तिच्याशी कधी आदराने वागले नाहीत, आज ते सुद्धा तिचे कौतुक करत होते. आज तिलाही तीच अप्रूप वाटत होते. तिनेही ठरवलं, शांत झोपून सगळं पाहायचं. पाहुणे आले, तिला नेण्याची तयारी करू लागले. ज्याला ज्याला घाई लागली तिला डोळे भरून पाहण्याची, जो तो तिचे सगळं हट्ट पुरवत होता. रोज कोमट किंवा थंड पाण्याने आणि साध्या अंघोळ करणारी ती आज तिला सुगंधी उटण्याने आणि गरम पाण्याने अंघोळ घातली जात होती. कधी कोणत्या समारंभात सुद्धा तिला जायला मिळत नव्हतं, ना कधी कोणती चांगली साडी नेसता येत होती. आज मात्र तिच्या अंगावर भरजरी शालू घातला होता. कधी कोणते दागदागिने न घालणारी ती आज असंख्य दागिन्यांनी मढवलेली होती. मडवट भरून तुरडीवर ठेवताच तिच्या अंतिम दर्शनासाठी सगळे घाई करू लागले. आयुष्यभर ज्यांनी तिला झिरकावले, आज तेच तिच्या पायाला स्पर्श करून तिचे आशीर्वाद घेत होते. जात्यात सुंदर असलेली ती आज अजूनच सुंदर दिसत होती. प्रत्येकजण तिचं ते सुंदर मोहक गोड रूप डोळ्यात साठवून घेत होते. सगळं दुःख सहन करूनही नेहमी चेहऱ्यावर हसू असणारी ती आज तीच हसू जास्तच खुलून दिसत होती. ती आज उठावी म्हणून नवरा, पोरं, सासू, आई सगळेच तिला साद घालून उठवत होते, पण ती मात्र शांत झोपली होती. आयुष्यात कधीच न मिळालेली शांत सुखाची झोप तिला आज मिळाली होती. म्हणूनच आज ती निर्धास्तपणे झोपी गेली होती.
आजचा तिचा मरण सोहळा काही औरच होता. तिलाही ते पाहून आनंद वाटत होता आणि लोकांचं हसूही येत होतं. जिवंतपणी कधीच तिला आपलं मानलं नाही. तिच्या वाट्याला सुख, प्रेम, आदर, काळजी, कौतुक कधी मिळालं नाही आणि आता शेवटच्या दिवशी मात्र सगळे तिच्यावर भरभरून कौतुक, प्रेमाचा वर्षाव करत आहेत. कसं असतं ना जग, माणूस चांगला होण्यासाठी त्याला मरावं लागतं. तसंच हिचं झालं. तिला अखेरचा निरोप द्यायची वेळ आली तसं सगळ्यांनी एकच टाहो फोडला. तिला नेऊ नका म्हणून प्रत्येकजण ओरडून सांगत होता. तिचे शत्रूही आज तिच्यासाठी रडत होते. नवरा मात्र हताश होऊन तिच्या प्रेतयात्रेसोबत चालत होता. कधी तिची विचारपूस करायला एक व्यक्ती पण आली नाही. आज तिच्याच प्रेतयात्रेत हजार जण आले होते. त्यात तिचे शत्रूही होते. शेवटी तिची ती यात्रा स्मशानात आली. तिच्यावर जड अंतःकरणाने अग्निसंस्कार झाले. तिच्या त्या मरण सोहळ्याच्या सुंदर आठवणी सोबत घेऊन ती तिच्या अनंताच्या प्रवासाला निघून गेली. ती आहे तोपर्यंत तिला जपा. सरणावर गेल्यावर गाळलेल्या अश्रूंना काही अर्थ उरत नसतो. मेल्यावर तर शत्रूही रडतो. म्हणून मित्रांनो, आपल्या माणसांना प्रेम द्या, प्रेमाने जपा. नाती ही खूप महत्त्वाची असतात. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, आपल्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल तर कृपया आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.